सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको येथील राजरत्न नगर येथून महामार्ग बसस्थानकापर्यंत रिक्षा प्रवास करणाऱ्या वृद्धेच्या बॅगेतून सुमारे साडेचार लाखांचा ऐवज चोरी करण्यात आलेला होता. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यात अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोरवाडी येथून संशयित सुनील जगन्नाथ कुमावत याला सापळा रचून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. मंगला बडगुजर या मागील मार्च महिन्यात सकाळी मुलगा आणि सुनेसमवेत रिक्षात बसून महामार्ग बसस्थानकाकडे जात होत्या. त्यांच्या बॅगेत सोन्याचे दागिने आणि रोकड होती. महामार्ग बसस्थानकात पोहोचले असता त्यांनी बॅग उघडून बघितले असता बॅगेत ठेवलेल्या पाकिटाची चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तातडीनं जवळचे Mumbai नाका पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली होती. या गुन्ह्याचा तपास करताना अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार मयूर पवार आणि सचिन करंजे यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे यांच्यासह त्यांच्या टीमनं सापळा रचून कुमावतला बेड्या ठोकल्या. त्यांना Mumbai नाका पोलीस ठाण्या हद्दीत त्याने Mumbai नाका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सुमारे साडेचार लाख रुपये किमतीचे पाच तोळे तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.